नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन कथेत तुमचे स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी नवीनच शिक्षक म्हणून काम करत होतो तेव्हा नववीच्या वर्गातील एक मुलगी सारखी माझ्याकडे एकटक बघायची. माझ्याकडे पाहूनच ती स्मित हास्य करायची. तिचं भरलेलं आणि गुबगुबीत तारुण्य पाहून माझंसुद्धा मन तिच्यामध्ये जडलं होतं. तिच्या रूपाकडे बघितल्यानंतर मला देखील खूप ओढ लागा वाटायचं. पण एके दिवशी जवळपास कोणीच नसताना तिने मला जोराने मिठी मारली आणि दोन्ही हाताने माझं. मी नवीनच एका शाळेवर शिक्षक म्हणून रुजू झालो होतो. ती शाळा शहरापासून खूपच दूर एका छोट्याशा खेड्यात होती. म्हणून मला त्या गावामध्ये रूम करून राहायची वेळ आली. माझे लग्न झालेले नव्हते, म्हणूनच घरातील सर्व कामे मलाच करावी लागत होती. शाळेच्या वेळेपर्यंत सर्व कामे आटपून रोज नोकरीसाठी वेळेवर हजर राहायचो. मी तरुण आणि दिसायला देखणा होतो. मी नववीच्या वर्गाचा वर्ग शिक्षक होतो. दररोज मी मुलामुलींची हजेरी घ्यायचो. वर्गातील सर्व मुले हजेरीला होकार द्यायची, पण एक मुलगी, तिनं चार वेळेस नंबर आणि नाव घेतल्याशिवाय होकारच देत नव्हती. मला तिचा खूपच राग येत होता, म्हणून मी तिला कधीकधी छोटीशी शिक्षा करत होतो. ती मुलगी नववीच्या वर्गात असून देखील शरीरात भरलेली असल्यामुळे कॉलेजच्या मुलीसारखी दिसायची. मला त्या मुलीचा रोज त्रास होत होता, म्हणून मी तिच्याकडे बारकाईने लक्ष देण्याचे ठरवले. आता मी तिच्याकडे हळूहळू चोरट्या नजरेने लक्ष देऊ लागलो होतो. ती वर्गात बसल्यानंतर तिची पूर्ण नजर माझ्यावरच असायची. तिचं नाव सायली होतं. मग मी सायलीला शिकवलेल्या धड्यांचे प्रश्न विचारायचो, पण तिला त्यातलं काहीच कळत नव्हतं. मी विचार करायचो की ती तर माझ्या शिकवण्याकडे एकटक लक्ष देत असते, तरी पण तिला काहीच कसं येत नाही? सायली ढ कशी काय आहे? एकदा मी वर्गात मराठीचा तास घेत होतो, तेव्हा स सायलीने विचित्र कमाल केली. डोळ्यांची पापणी न पडता ती माझ्याकडे तब्बल पंधरा मिनिटे पाहतच होती. तिची नजर माझ्या शरीराला भेदत होती. मला पायाच्या अंगठ्यावरून ते डोक्याच्या केसापर्यंत मुंग्या येत होत्या. पण वर्गात मी म्हणू शकत नव्हतो की तू असे एकटक माझ्याकडे पाहू नकोस. असंच कोणीतरी आपल्याकडे एकटक पाहत आहे ही जाणीव प्रत्येक माणसाला काहीतरी वेगळं फिलिंग देत असते. मग थोड्या वेळाने जेवणाच्या सुट्टीदरम्यान मी तिला ग्राउंडवर बोलवून घेतलं आणि विचारलं की तू माझ्याकडे असे एकटक बघत असतेस. मी तिला म्हणालो की सायली, असे एकटक पाहणं, कोणाकडे पण बघून हसणं हे जरा वेगळंच वाटतं. तू असं करू नकोस. त्यावर सायली म्हणाली की सर, तुम्हाला कसं काय कळलं की मी तुमच्याकडे एकटक पाहते? ती म्हणाली, याचा अर्थ तुम्ही पण माझ्याकडे पाहता ना? तिचं असं उत्तर ऐकून तर माझ्या काळजात सुतळी बॉम्बच फुटला. त्यामुळे नववीच्या मुलीसमोर मला काय बोलावे तेच सुचले नाही. मग मी तिथून निघून गेलो आणि ती त्याच जागेवर काही वेळ उभा होती. वर्गात इतर मुली होत्या, पण सायली कोणाबरोबर जास्त बोलत नव्हती. ती एकटी एकटीच राहायची. आता तिचं रोजचं झालं होतं. मी एवढे बोलूनसुद्धा ती माझ्याकडे एकटक पाहत होती. आता तर तिने माझ्याकडे पाहून नाजूक हसणे देखील सुरू केलं होतं.
सायलीच्या अशा वागण्यामुळे मला रात्रभर झोपसुद्धा येत नव्हती. मला तिचा चेहरा सारखा आठवायचा. नकळत ती माझ्या मनात बसू लागली होती. मी तिचा विचार टाळण्याचा प्रयत्न करायचो, पण सायलीचा चेहरा माझ्या मनातून काढण्याचा प्रचंड प्रयत्न करून देखील ती माझ्या मनात विचारात सतत असायची. कारण माझ्याबरोबर असे होणे साहजिकच आहे. माझे देखील लग्न झालेले नव्हते आणि सायली गबाळ रंगाने भरलेली सुंदर मुलगी होती. आता तर सायलीची मला ही सवय लागून गेली होती. ती शाळेत गैरहजर असल्यावर मला देखील दिवसभर करमत नसायचं. मला माहीत होतं की शिक्षकांनी असे वागणे चुकीचे आहे, पण तरीसुद्धा मी तिचा विचार सोडू शकत नव्हतो. तिने पुरतीच माझ्या मनात आणि हृदयात जागा मिळवली होती. प्रत्येक स्त्रीमध्ये पुरुषाला जिंकण्याचा गुण असतो आणि त्याचाच तिने उपयोग केला होता. आता तर मी सुद्धा तिच्याकडे पाहू लागलो होतो. मला सुद्धा तिच्याशी बोलण्याची आवड लागली होती. तिचा एक एक मधाळ शब्द माझ्या कानाला गोड लागत होता. मला तर आता तिच्यापासून एक क्षणसुद्धा लांब राहू वाटत नव्हतं. गावामध्ये शनिवारचा बाजार असल्यामुळे शाळा जरा लवकरच भरायची, म्हणून मी देखील त्या दिवशी तासभर आधीच आलो होतो. जेव्हा मी शाळेत आलो तेव्हा सायली शाळेतच हजर होती. मग मी तिला विचारले की तू एवढ्या लवकर कसं काय आलीस? अजून शाळेत तर कोणीच विद्यार्थी आलेले नाही. तिने याचं काहीच उत्तर दिले नाही आणि वर्गाच्या बाजूला जाऊन मला तिच्याकडे येण्यास खुणावले. तिचं असं वागणं पाहून माझ्या हृदयाला भीती वाटू लागली. पण ती काय म्हणते ते पाहण्यासाठी मी तिच्याकडे गेलो. तेव्हा सायलीने मला अचानक जोरात मिठी मारली आणि तिने दोन्ही हातांनी माझं शरीर आवळून धरलं आणि म्हणाली की सर, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. तिचं असं बोलणं ऐकून तर मला खूप आनंद झाला. मला असं होणं साहजिकच होतं. एवढी तरुण आणि कवळी मुलगी आपणच होऊन एखाद्या पुरुषाला प्रेमाचा प्रस्ताव मांडत आहे, मग कुठल्या पुरुषाला आनंद होणार नाही? ज्यावेळेस तिने मला मिठी मारून मला प्रपोज केलं त्याच वेळेस मी स्वतःला जगातला सर्वात खूप आणि नशिबवान पुरुष समजू लागलो होतो. कारण हे सुख प्रत्येकाच्या नशिबात नसतं. एखाद्या पुरुषाला एखादी तरुण स्त्री आपलं सर्वस्व अर्पण करते तो क्षण निराळाच असतो. तिच्या त्या छोट्याशा मिठीमध्ये मी सर्वाचे सुख अनुभवलं होतं. नंतर थोड्याच वेळात मी भानावर आलो. मला सत्य परिस्थितीची जाणीव झाली आणि मी तिला मागे सारले. तशी ती पण भानावर आली आणि लाजून गालातल्या गालात हसत तिथून निघून गेली. ती एक छोटीशी विद्यार्थिनी आहे हे मी माझ्या मनाला समजावलं आणि माझ्या डोक्यात वेगळंच वादळ सुरू झालं. मी बळजबरीने कसाबसा तिच्या मिठीतून सुटलो आणि त्याच दिवशी शाळेला रजा टाकून घरी गेलो. मी निवांत खुर्चीवर बसलो आणि विचार करू लागलो होतो. तेवढ्यात सायली तिथे आली. तिला बघून मला खूप आश्चर्य वाटले. मी तिला म्हणालो, तू इथे काय करत आहेस? तुला कोणतं पुस्तक हवं आहे का? माझं काहीच बोलणं न ऐकता ती सरळ माझ्या घरात गेली. मला आता खूप भीती वाटत होती. कोणी बघितलं तर काय म्हणतील? त्यात मी त्या घरात एकटाच राहत होतो. मी पटकन उठून आतमध्ये गेलो आणि तिला म्हणालो की जर तुझं काही काम असेल तर तू आत्ता लगेच तुझ्या घरी निघून जा. लोक काय म्हणतील? तू माझ्यापेक्षा खूप लहान आहेस. हे कसं शक्य होईल? लोक काय म्हणतील? शिक्षक आणि विद्यार्थिनीचा संबंध कसा पाहिजे? लोकांचा शिक्षणावरून कायमचा विश्वास उडेल. जर मी तुझ्या प्रेमाचा प्रस्ताव मान्य केला तर जगामध्ये लोकांचा सर्व शिक्षकावरून विश्वासच उडेल. परत त्यात जातीपातीचा प्रश्न आणि त्यात तूही खूपच लहान आहेस. पण हे सर्व ऐकण्याआधीच तिने मला घट्ट मिठी मारली होती. माझे शब्द अडखळत होते. माझे काळीज जोरजोराने धडधडत होते. माझे शरीर माझ्या कंट्रोलमध्ये नव्हते. तिचे लुसलुशीत तारुण्य माझ्या डोळ्यापासून जात नव्हतं. थोडा वेळ आम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत भान हरपून बसलो होतो. अजून थोडा वेळ झाला असता तर मी तिच्यासोबत काहीतरी चुकीचं करून बसलो असतो. पण मी स्वतःवर आवर घातला, कारण शेवटी मी एक शिक्षक होतो. मन मारून मी तिला माझ्यापासून दूर केलं आणि तिला तिथून जायला सांगितलं. तर ती रडू लागली आणि म्हणाली की तुम्ही जर माझ्याशी लग्न केलं नाही तर मी आत्महत्या करेन आणि तिथून निघून गेली. मला काय करावे कळेना. ही गोष्ट कोणाला सांगण्यासारखी देखील नव्हती. जर ही गोष्ट कोणाला कळाली तर मोठा गोंधळ उडेल. सायलीने काही चुकीचं पाऊल उचलण्या अगोदरच मला काहीतरी करावं लागणार होतं. मग मी सायलीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला. मी आता स्वतःचं, माझ्या छोट्याशा प्रेमाचा त्याग करून टाकणार होतो. त्यानंतर मी चार पाच दिवस मुख्याध्यापकांना काहीच न कळवता शाळेवर गेलोच नाही आणि काही दिवसांनी मी माझी बदली लांब दुसऱ्या शाळेमध्ये करून घेतली. आता या गोष्टीला पाच वर्ष होऊन गेले आहेत. जेव्हा मी खेड्यातली शाळा सोडली तेव्हापासून आज पाच वर्ष झाले. माझे लग्नही झाले आहे. मला चांगली बायको देखील भेटली आहे. आता मला त्या शाळेबद्दल आणि सायलीबद्दल कसलीच माहिती नाही. सायलीची आठवण आल्यानंतर अजूनसुद्धा माझं मन भरून येतं. सायलीचं काय झालं? ती माझ्या वाचून ती माझ्या वाचून कशी राहिली असेल? बिचारी सायली किती माझ्यावर प्रेम करायची. तिला सुद्धा माझा विरहाचा प्रचंड त्रास झाला असेल. एखादी मनात बसलेली मुलगी विसरणं खरंच किती अवघड असतं. अशा प्रकारे मला माझ्या आयुष्यातील खऱ्या आणि निरागस प्रेमाचा हा समाजामुळे त्याग करावा लागला. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.